एक दोन लाख रुपये खर्च झाला, आता तुम्हीच मदत करता मग.
मी तर मदत करतो आणि लग्नाला सुद्धा मदत करतो, तुम्ही काळजी करू नका. लग्नाची मदत करतो.
मालकाच्या हाता आदर झाली तर पाय पाय देऊन काम करते.
ठीक आहे आका, तुम्ही काळजी करू नका, आम्ही आहेत ना.
मराठवाडा, विदर्भ या भागावर अस्मानी संकट कोसळलं असताना अनेक राजकीय नेते या भागातील नुकसानग्रस्त परिसरांमध्ये पाहणी करण्यासाठी पोहोचतायत. बीड जिल्ह्यात एकीकडे उपमुख्यमंत्री अजित पवार हे पूरग्रस्त पाहणी दौऱ्यावर आहेत, तर दुसरीकडे आता धनंजय मुंडे हे सुद्धा परळी मतदारसंघात पूरग्रस्त भागाच्या पाहणी दौऱ्यावर पोहोचलेत. धनंजय मुंडे यांचा एक व्हिडिओ सध्या समोर येतोय. यामध्ये एक शेतकरी महिला धनंजय मुंडेंच्या समोर आपल्या कुटुंबाची कहाणी सांगत आपल्या लेकीच्या लग्नाबाबतची व्यथा मांडते, ज्यानंतर धनंजय मुंडे यांनी या महिलेला आधार देताना ज्या पद्धतीने ही परिस्थिती हाताळली त्या परिस्थितीचं, धनंजय मुंडेंच्या कृतीचं आता सध्या सगळ्यांकडूनच कौतुक होतंय. नेमका हा प्रकार काय घडला हे आता आपण पाहूया. झालं असं की परळी तालुक्यामधील तेलसमुख, बोरखेड, ममदापूर अशा विविध गावांमध्ये अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान झालंय. याच नुकसानाची आणि पूरपरिस्थितीची माहिती घेण्यासाठी माजी मंत्री तथा आमदार धनंजय मुंडे हे पाहणी दौऱ्यासाठी पोहोचले होते. दरम्यान तेलसमुख या भागामध्ये एका शेतातील संपूर्ण कापसाच्या उभ्या पिकाचं पावसानं नुकसान झालं आणि त्यामुळेच संबंधित शेतकऱ्याच्या कुटुंबाने धनंजय मुंडे समोर येताच त्यांच्या समोर आपली व्यथा मांडायला सुरुवात केली. प्राप्त माहितीनुसार या शेतकऱ्याच्या मुलीचं येत्या दिवाळीमध्ये लग्न होणार होतं. याच पार्श्वभूमीवर ही सगळी परिस्थिती धनंजय मुंडेंसमोर सांगताना या मुलीची आई म्हणजेच ही शेतकरी महिला हिला अश्रू अनावर झाले आणि तिने अक्षरशः ढसाढसा रडत धनंजय मुंडेंच्या समोर आपली आपबीती सांगितली. या शेतकरी महिलेने असं म्हटलं की हाती आलेलं संपूर्ण पीक नासलंय, लाखांच्या वर नुकसान झालंय, आता आम्ही लेकीचं लग्न कसं लावू? दरम्यान हा प्रश्न करताच धनंजय मुंडे यांच्या काळजापर्यंत या माऊलीची हाक पोहोचली आणि त्यांनी तात्काळ शासनाच्या वतीने वचन देतानाच आपल्याकडून सुद्धा संपूर्ण खर्चाची जबाबदारी उचलली जाईल असा शब्द दिला, असा आधार दिला आणि त्यामुळे ही परिस्थिती त्यांनी अत्यंत उत्तमरित्या हाताळली असं म्हणत त्यांच्यावरती कौतुकाचा वर्षाव होतोय.
लाख रुपये खर्च झाला आणि काय करायचं म्हणून आम्हाला कळालं. आमचा कडबा सुद्धा वाहून गेला.
कडबा वाहून गेला.
कडबा वाहून गेला.
कडबा इथं होता साहेब, कडबा गेला सगळा, कडबा गेला.
डेपुटी तिथं बैल बांधलेली तर एक दोन लाख रुपये खर्च झाला, आता तुम्हीच मदत करता मग.
मी तर मदत करतो आणि लग्नाला सुद्धा मदत करतो, तुम्ही काळजी करू नका. फक्त चिंता करू नका या सगळ्या गोष्टीची. आमच्यासारखे आहेत, सगळी मदत करतील, लग्नाची मदत करतील.
मालकाच्या हाता आदर झाली तर पाय पाय देऊन काम करते.
ठीक आहे आका, तुम्ही काळजी करू नका, आम्ही आहेत ना, आम्ही आहेत, तुम्ही बिलकुल काळजी करू नका.
तीन मुली आहेत, तिन्ही बी.
आता जे जे दिवाळीला लग्न ठरवलंय तर त्याच्या बाबतीत बिलकुल हायगाय करू नका. मी, मी सगळ्या गोष्टी करून देईल लग्नाच्या.
इतकंच नाही तर याआधी सुद्धा धनंजय मुंडे हे स्वतः एनडीआरएफच्या पथकासह तसंच आपल्या काही कर्मचारी सहकाऱ्यांसह पूरग्रस्त भागामध्ये होडीने या सगळ्या भागाची पाहणी करण्यासाठी पोहोचले होते. पोटरीभर पाण्यामध्ये उभं राहून धनंजय मुंडेंनी शेतकऱ्यांशी संवाद साधला होता, त्यांच्या समस्या समजून घेण्याचा प्रयत्न केला होता. इतकंच नाही तर तुमच्या वतीने सरकारला मी विनंती करतो असा शब्द सुद्धा त्यांनी दिला होता. काहीच दिवसांपूर्वी रायगड इथे एका कार्यक्रमामध्ये बोलत असताना धनंजय मुंडे यांनी सुनील तटकरे यांच्या समोर मला रिकामं ठेवू नका, माझ्याकडे काम द्या, चुकलं तर माझा कान धरा असं म्हणत कामाची मागणी केली होती. आणि त्यानंतर एकीकडे त्यांची मागणी झाल्यावर त्यांनी लगेचच ऍक्शन मोडवर येऊन पूरग्रस्त भागामध्ये हा पाहणी दौरा सुद्धा सुरू केला होता. धनंजय मुंडे यांच्या या कामाची दखल आता अजित पवार गटाकडून घेतली जाणार का हे पाहणं महत्त्वाचं आहेच. मात्र या भागामध्ये धनंजय मुंडेंनी दिलेला शब्द आता येत्या काळात ते पूर्ण करणार का हे पाहणं सुद्धा खास ठरणार आहे. मराठवाडा, विदर्भासह राज्यातील पूरपरिस्थितीची माहिती घेण्यासाठी Loksatta डॉट कॉम या साईटला आणि लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Loksatta लाईव्ह.